Lok Sabha निवडणुका सुरू झाल्या आहेत, सगळीकडे रणधुमाळी चालू आहे. आता ह्या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर कुठे उमेदवार जिंकण्यासाठी तर कुठे मतांची विभाजणी करण्यासाठी उमेदवार उभे केले जातात. निश्चितच जास्तीत जास्त संख्या उमेदवार जिंकून येण्यासाठी असते, पण यामध्ये असे काही समीकरणं आपल्याला दिसून येतात. या समीकरणामध्ये जिंकण्यासाठी नाही तर त्यापेक्षा पाडण्यासाठी कुठेतरी निवडणूक लढवली जाते, उमेदवार उभे केले जातात, असं एक चित्र दिसायला लागतं. आणि यामध्ये महाराष्ट्राचा जर विचार केला तर असे जवळपास चार ते पाच मतदारसंघ किंवा त्यापेक्षाही असू शकतात असे मतदारसंघ आहेत की तिथून या वर्षीची जी निवडणूक आहे, या वर्षीची जी लोकसभाची रणधुमाळी चालू आहे, लढा चालू आहे, यामध्ये असं दिसतंय की कुठेतरी ही निवडणूक स्वतः जिंकण्यापेक्षा आपला जो पुढचा प्रतिस्पर्धी आहे त्याला पाडणं जास्त आवश्यक आहे, जास्त गरजेचं आहे असं दिसून येतं आहे. नेमके हे कोणते मतदारसंघ आहेत आणि इथलं नेमकं समीकरण काय आणि हे पाडण्याचं समीकरण काय आहे जिंकण्यापेक्षा, हे सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता यामध्ये जर सगळ्यात पहिले जर नाव आपण घेतलं तर लागलीच जे काही स्टेटमेंट पंकजाताईंनी केलं काल परवा, त्याच मतदार सर्व संघापासून आपण सुरुवात करूया. म्हणजे बीडचा जो मतदार आहे, मतदारसंघ आहे, बीडचा मतदारसंघामध्ये आता जे काही समीकरण तयार होत आहे, म्हणजे तिथून आता बजरंग सोनवणे जे आहेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे, त्यांनीही मोठी तयारी सुरू केली आहे. इथून बबन गीते हे पण आहेत, त्यांचाही पाठिंबा राहणार आहे यांना साहजिकच सोनवणेंना. आता जितके दिसते तितकी ही निवडणूक अर्थात सोपी नाही आहे, पण आता बजरंग सोनवणे यांना उभं करण्यापाठीमागचा डाव हा काय असणार आहे, तर जे धनंजय मुंडे शरद पवार यांना सोडून गेले अजित पवार यांच्यासोबत, आता ते त्यांच्या बहिणीच्या पाठीमागं उभे राहिले आणि बहिणीच्या पाठीमागं उभे राहिल्यानंतर त्यांनी सरळ सरळ बजरंग सोनवणे किंवा शरद पवार यांच्यावर टीका करायला सुरुवात केली. आता जे धनंजय मुंडे काही महिन्यांअगोदर शरद पवार यांचं गुणगान गात होते, यांच्यासोबत कोणी पंगा घेऊ नये असं म्हणत होते, त्यांनीच आता यांच्या विरुद्ध बंड केलंय, यांच्या विरुद्ध भूमिका घेतली आहे आणि आता इथली जी निवडणूक आहे ती कुठेतरी आता स्वाभिमानाची झाली आहे आणि हे प्रूव्ह करून दाखवण्याची झाली आहे की आम्ही आम्ही आहोत, तुम्ही तुम्ही आहात. ही जी गोष्ट आहे, ही जी भावना आहे, ही दोन्ही पक्षाकडून पाहायला मिळते. म्हणजे पंकजाताई निवडून याव्यात यासाठी मोठी ताकद लावली जाते, दुसरीकडे बजरंग सोनवणे यांच्यासाठी मोठी मोठी ताकद लावली जाते. या सगळ्या समीकरणात जिंकण्यासाठी पुढचा उमेदवार हरला पाहिजे हेही हे जास्त समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. म्हणूनच काही काही गटाने दुसरेही अपक्ष उमेदवार म्हणा किंवा दुसऱ्या पक्षाचे उमेदवार म्हणा उभे केलेले आपल्याला दिसतात. यातलं दुसरं नाव जर सांगायचं झालं तर छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगर इथला जर एकंदरीत विचार केला तर संदीपान भुमरे यांना तिकीट देण्यामागची भूमिका एकंदरीत काय असू शकते? वंचितनं आत्ताच आपले म्हणजे ए बी फॉर्म दिला नाही, यामुळं त्यांची एक अजूनही स्पष्ट भूमिका होत नाही. पण असंही बोललं जातं आहे की त्यांचा सरळ सरळ पाठिंबा कदाचित एम आय एमला असू शकतो, इम्तियाज जलील यांना असू शकतो. म्हणजेच काय, इथले जे अपेक्षा आहे हर्षवर्धन जाधव असतील, त्यानंतर जीवन राजपूत असतील, त्यानंतर संदीपान भुमरे, खैरे, हे जे आपण नावं घेतले हे तीन चार जे नावं आहेत ते हिंदू मतांची विभाजणी करणार आहेत. म्हणजे याच्यामध्ये काय होतंय की एक उमेदवार असा कोणातरी टाकला जातोय की तो दुसऱ्याचं मत विभाजन करू शकेल, म्हणजेच पुढचा उमेदवार पाडण्यासाठी कोणीतरी उभं केलं जात आहे का, अशी एक चर्चा व्हायला लागती. यातली दुसरे तिसरा एक मतदारसंघ सांगता येईल तो म्हणजे साताऱ्याचा. आता साताऱ्याचा जर मतदारसंघ जर आपण पाहिला तर इथं एक वेगळं समीकरण पहिल्यापासून राहिलं आहे, कारण उदयनराजे हे अगोदर राष्ट्रवादीत होते. राष्ट्रवादीत असल्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होता, त्यांच्याबद्दल एक छत्रपती म्हणून पाहण्याचा एक आदर वेगळा होता. पण नंतर ते भारतीय जनता पक्षात गेले, पुन्हा पोटनिवडणूक झाली, पोटनिवडणुकीत पुन्हा शरद पवारांनी बाजी मारली आणि आता पुन्हा राज्यसभेवर त्यांची निवड झाल्यानंतरही किंवा राज्यसभेत असल्यानंतरही त्यांना आता लोकसभेचं तिकीट मिळालं आहे. आणि लोकसभेचं तिकीट मिळाल्यानंतर इथून जी काही चाचपणी सुरू होती शरद पवार गटाची, अर्थातच श्रीनिवास पाटील यांनी तब्येतीचं कारण देऊन माघार घेतली आणि त्यानंतर दुसरं जे नाव पुढं आलं शशिकांत शिंदे यांचं नाव पुढं आलं आणि त्यांनाही उमेदवारी देण्यात आली. आता ही जी निवडणूक आहे ती जिंकण्यापेक्षा उदयनराजे यांना हरण्यासाठी आहे का, किंवा शशिकांत शिंदे यांना निवडून येऊ नये, हे निवडून येऊ नये म्हणून उदयनराजेंना तिकीट दिलंय का, कारण उदयनराजेंनाच तिकीट द्यायचं होतं तर इतका उशीर का लागला असाही प्रश्न उपस्थित होतो. एकूण समीकरण जर पाहिलं तर आपल्याला दिसून येतं की काही उमेदवार असे आहेत की ते विजयापेक्षा दुसऱ्याला पाडण्यासाठी उभे आहेत असं समीकरण दिसून येतं. यामधले दोन पुन्हा असे मतदारसंघ आहेत, त्यातला एक मतदारसंघ म्हणजे बारामती. बारामतीचं सगळं समीकरण आपल्याला माहिती आहे. आता बारामतीमध्ये शरद पवार नावाचे एक रिक्षा चालक आहे, त्यांना उभं करण्याचा एक हे असेल, किंवा दुसरीकडे तुतारी हे चिन्ह दुसऱ्या एका उमेदवाराला देण्यात आलं, या पाठीमागेही कुठे पाडण्याचीच भूमिका आहे असं कुठेतरी दिसून येते अशी चर्चा आहे. कारण सारखं नाव सारखं चिन्ह असलं की पुढचा उमेदवार पडण्याचे चान्सेस असते किंवा मतांची विभाजणी होण्याचे चान्सेस असते, म्हणून यांना उभं करण्यात आलं आहे अशी चर्चा आहे. दुसरीकडं प-, पुन्हा जर आपण मतदारसंघ पाहिला तर शिरूर मतदारसंघ येतो. आता शिरूर मतदारसंघाचा विचार केला तर अर्थात इथली जी लढत होणार आहे मोठी रंगतदार होणार आहे आणि दोन्हीकडून कुठे ना कुठे इतकी टस्सल होणार आहे की नेमकं समीकरण काय असणार आहे अ-, अद्याप कोणीही स्पष्ट सांगू शकत नाही. म्हणजे बैलगाडी शर्यतीचं श्रेय कोण घेतंय, काय घेतंय, या सगळे समीकरण झाली किंवा अगोदर ज्या उमेदवाराविरुद्ध अमोल कोल्हे यांना उभं करण्यात आलं होतं त्याच अमोल कोल्हे विरोधात आता तेच उमेदवार उभे करण्याचं काम अजित पवारांनी केलंय. मग अजित पवारांनी अडसुळांना उभं करण्यापाठीमागचं नेमकं कारण काय, म्हणजे नेमकं कारण म्हणण्यापेक्षा जर शरद पवार गटाचे जर अमोल कोल्हे तिथून पडले तर निश्चितच तिथली जी, अ, एकूण वर्चस्व आहे शरद पवार गटाचं ते कमी होईल, असं या पाठीमागची खेळी असू शकते असंही बोलण्यात येतं. या व्यतिरिक्त असे कोणते मतदारसंघ आहेत जिथून आपल्याला वाटतं की इथले उमेदवार हे जिंकण्यापेक्षा दुसऱ्या उमेदवाराला पाडण्यासाठी जास्त प्रयत्न करतायत? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.